नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृत प्रथमोध्याय. आता आपण श्लोक आणि त्याचा अर्थ पाहूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामीराजाय नमः. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलं मचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. श्लोक. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका अनादिसिद्धा जगद्गुरु. अर्थ, हे जगाचे रक्षण करणाऱ्या प्रभो, भक्तांचे पालन करणाऱ्या दयाळू देवांनो, कलियुगातील पापांचा नाश करणाऱ्या अनादी गुरुदेवांनो, तुमचा विजय असो, तुम्हाला नमस्कार असो. श्लोक. जय जया क्षीरसागर विलासा, माया चक्रचालका अविनाशा, शेषशयना अनंतवेशा, अनामातीता अनंता. अर्थ, क्षीरसागरात लीला रमण करणाऱ्या, मायेचे चक्र फिरवणाऱ्या, शेषनागावर शयन करणाऱ्या अनंत अगम्य अविनाशी देवांनो, तुमचा विजय असो. श्लोक. जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाची पतितपावना, रमा रमणा विश्वेशा. अर्थ, गरुडावर आरूढ होणाऱ्या, कमलासारख्या सुंदर नेत्र असणाऱ्या, पतितांना पावन करणाऱ्या लक्ष्मीच्या पतिरूप विश्वनाथा, तुमचा जय जयकार असो. श्लोक. मेघवर्ण आकार शांत, मस्तकी किरीट विलाजित, तोच स्वयंभू आदित्य, तेज वर्णिले न जाय. अर्थ, मेघासारखा श्यामवर्ण, स्वभावाने शांत, मस्तकावर दिव्य किरीट, स्वयंभू सूर्याप्रमाणे तेजस्वी असे त्यांचे तेज शब्दात वर्णनता येत नाही. श्लोक. विशाल भाळ आकर्ण नयन, सरळ नासिका सुहास्य वदन, दंतपंक्ती कुंदकळांसमान, शुभ्रवर्ण विराजती. अर्थ, त्यांचे कपाळ विशाल, डोळे कानापर्यंत लांब व सुंदर, नाक सरळ, मुखावरील हास्य मोहक, दात कुंद फुलांसारखे शुभ्र व चमकदार. श्लोक. रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्यांचे ते हरी, हेममय भूषणे साजिरी, कौस्तुभमणी विशेष उजळती. अर्थ, हृदयावर रत्नमाला, शरीर कोट्यावधी सूर्यांसारखे तेजस्वी, सोनेरी दागिने अंगावर आणि मध्यभागी कौस्तुभमणी विशेष उजळते. श्लोक. वत्सलांछनाचे भूषण, चेती प्रेमळ भक्तीची खूण, उदरी त्रिवळी शोभायमान, त्रिवेणी संगमासारखी सुंदर. अर्थ, छातीवरील वत्सल लक्षण म्हणजे पवित्र चिन्ह हे स्वामींच्या प्रेमळ भक्तीचे प्रतीक. पोटावरील तीन रेषा त्रिवेणी संगमासारख्या सुंदर दिसतात.
श्लोक. नाभिकमल सुंदर अति, जेथे विधात्याची उत्पत्ती, की चराचराचा जन्मदाती, मूळ जननी तेची पय्ये. अर्थ, स्वामींचे नाभिकमल अतिशय सुंदर, त्याच ठिकाणी ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली. सृष्टीतील चराचराचा जन्मदाता तोच, संपूर्ण जगाचा मूळ स्रोत. श्लोक. जानुपर्यंत कर शोभती, मनगटी कंकणे विराजती, करकमलांची आकृती रक्तपंकजा समान. अर्थ, स्वामींचे हात गुडघ्यांपर्यंत लांब, मनगटावर कंकणे चमकताहेत. हातांची आकृती लाल कमळासारखी सुंदर आहे. श्लोक. भक्ता द्यावया अभयवर, सिद्ध सर्वदा सव्यकर, गदा पद्मशंख चक्र, चारहस्ती आयुधे. अर्थ, स्वामी आपल्या भक्तांना अभय आणि वरदान देण्यासाठी सदैव तत्पर. डाव्या हाताने ते कृपा करतात. चारही हातात गदा, पद्म, शंख आणि चक्र अशी दिव्य आयुधे धारण केलेली आहेत. श्लोक. कांसे कसिला पीतांबर, विद्युल्लते समतेज अपार, कर्दळी स्तंभापरी सुंदर, उभय जंघा दिसताती. अर्थ, त्यांचं पिवळसर वस्त्र पीतांबर कांस्य सदृश चमकदार आहे. तेज त्यांच्या देहात विजेसारखा अपार आहे. त्यांची शरीररचना कर्दळीच्या खोडासारखी ठिसूळ आणि सुंदर आहे. दोन्ही जांघा ठामपणे उभ्या दिसतायत. श्लोक. जेथे भक्तजन सुखावती, ज्याच्या दर्शने पतित तरती, ज्याते अहोरात्र ध्याती नारदादी ऋषिवर्य. अर्थ, ज्या देवाच्या दर्शनाने भक्तांना सुख मिळते, ज्याच्या दर्शनाने पापी पण पापातून तरतो, ज्याचे स्मरण अहोरात्र होत राहते, ते देव नारद सज सर्व ऋषींनी सतत ध्यान करतात. श्लोक. ज्याते कमला करे चुरित, संध्या रागा समान रक्त, तळवे योग्य चिन्हे मंडित, वर्णित वेद क्षीणले. अर्थ, ज्याच्या चरणी कामदा म्हणजे कमलदेवी आपल्या चरणांची ओळख दाखवते, त्यांचे पायांचे तळवे रात्रीच्या सूर्यास्तासारखे रक्तभ म्हणजे नेहमी तेजस्वी दिसतात. पायांवर योग्य शुभचिन्हे मंडित आहेत, ज्यांची वेदांनीही स्तुती केली आहे. श्लोक. 14 विद्या 64 कला, ज्याते वर्णिते थकल्या सकळा, ऐशा त्या परममंगला अल्पमती केवी वर्णू. अर्थ, ज्यांच्याकडे 14 विद्या आणि 64 कलांचे परिपूर्ण ज्ञान आहे, ज्यांचे गुण कुठे वर्णावे हे सगळे विद्वानही थकतात, अशा परममंगलमय देवाचे माझ्यासारख्या अल्पबुद्धीने कसे वर्णन करावे? श्लोक. नारदादी मुनीश्वर, व्यास वाल्मिकादी कविवर, लिहून शकले महिमा बर, तेथे पामर मी काय. अर्थ, नारद, इतर मुनिस्वरूप ऋषी आणि व्यास वाल्मिक्यासारखे महान कवीही त्याची महिमा लिहू शकले नाहीत, तर मी पामर, छोटा व्यक्ती, ते कसे लिहीन? श्लोक. जो सकळ विश्वाचा जनिता, समुद्रकन्या ज्याची कांता, जो सर्व कारणाचा करता, ग्रंथारंभी नमुतया.
अर्थ, हेच तो सर्व जगाचा जनक, समुद्रकन्या लक्ष्मी त्याची प्रियतमा आहे. जो सर्व कारणाचा कर्ता आहे, त्याच्याजवळ मी विनम्र नमस्कार करतो. श्लोक. त्या महाविष्णूंचा अवतार, गजवदन शिवकुमार, एकदंत फर्शधर, अगम्य लीला जयांची. अर्थ, तो महाविष्णूंचाच अवतार, ज्याचे रूप गजानन, शिवकुमार, एकदंत आणि फर्शधर असेही आहे, त्यांच्या अगोचर लीलांचे जय जयकार असोत. श्लोक. जो सकळ विद्यांचा सागर, 64 कलांचे माहेर, रिद्धी सिद्धीचा दातार, भक्त पालक दयाळू. अर्थ, जो सर्व विद्यांचा सागर आहे आणि 64 कलांचे माहेर आहे, जो रिद्धी सिद्धीचा दातार आणि भक्तांचा दयाळू रक्षक आहे.
श्लोक. मंगलकार्याकरिता स्मरण, विघ्ने जाती निरसोन, भजका होई दिव्य ज्ञान, वेदांतसार कळे पाम. अर्थ, मंगलकार्य सुरू करताना ज्याचे स्मरण केले जाते त्या देवामुळे सर्व विघ्न दूर होतात, भक्ताला दिव्य ज्ञान मिळते आणि वेदांताचा खोल अर्थ समजतो. श्लोक. सकल कार्यारंभी जाणा, करीती ज्याच्या नामस्मरण, ज्याच्या वरप्रसादे नाना ग्रंथरचना करीती कवी. अर्थ, जगातील प्रत्येक शुभकार्याच्या प्रारंभी ज्या देवतेचे नामस्मरण केले जाते तिच्या कृपेने अनेक कवी महान ग्रंथांची रचना करू शकतात. श्लोक. तया मंगलासी साष्टांग नमन, करुनी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृतपूर्ण, निर्विघ्नपणे होवो हे. अर्थ, त्या मंगलमय देवीस मी साष्टांग नमन करतो आणि एक वर मागतो, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ कोणत्याही विघ्नाशिवाय पूर्ण व्हावा. श्लोक. जिच्या वरप्रसाद मिळता, मूढ पंडित होती तत्वता, सकळ काव्यार्थ येत हाता, ती ब्रह्मसुता नमी येली. अर्थ, जिच्या कृपेमुळे अगदी मूर्खही तत्वज्ञानी बनतो, काव्याचा सर्व अर्थ समजतो, त्या ब्रह्मदेवाच्या कन्येला मी नमस्कार करतो. श्लोक. मूढमती ती अज्ञान, काव्यादिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होवोन ग्रंथरचना करवावी. अर्थ, मी मूढबुद्धीचा आणि अज्ञानी आहे, मला काव्याचे ज्ञान नाही. हे देवी माते, तू प्रसन्न होऊन माझ्याकडून हा ग्रंथ लिहून घ्यावास. श्लोक. जो अज्ञान तिमिर नाशक, अविद्या कानन छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य. अर्थ, जो अज्ञानरूपी अंधार हटवतो, अविद्येच्या जंगलाचा नाश करतो, सद्बुद्धीचा प्रकाश देतो व खरी विद्या देतो, तो गुरुवर्य महान आहे. श्लोक. ज्याचिया कृपे करोन सच्छिष्या लाधे दिव्य ज्ञान, तेणेच जगी मानवपण येतसे की निश्चये. अर्थ, ज्याच्या कृपेने शिष्याला दिव्य ज्ञान प्राप्त होते, त्याच्या कृपेनेच मानवाला खरे मानवपण लाभते, हे निश्चित आहे. श्लोक. तेवी असता माता पितर, तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्यांची या नमस्कार वारंवार साष्टांग.
अर्थ, जसे आई वडील महान आहेत, तसेच गुरुही श्रेष्ठ आहेत, म्हणून त्यांच्या चरणी मी वारंवार साष्टांग नमस्कार करतो.
श्लोक. तेवी असता माता पितर, तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्यांचिया नमस्कार वारंवार साष्टांग. अर्थ, जसे आई वडील महान असतात, तसेच माझे गुरुवर्यही सर्वोत्तम आणि श्रेष्ठ आहेत. त्यांच्या चरणी मी वारंवार साष्टांग नमस्कार करतो. श्लोक. मी मतिमंद अज्ञान बाळ, घेतली असे थोर आळ, ती पुरविणार दयाळ सद्गुरुराज आपणची. अर्थ, मी तर अज्ञान मतिमंद छोटा बालकासारखा आहे, तरीही मी इतकी मोठी जबाबदारी उचलली आहे. ही माझी कमीपणा भरून काढणारा फक्त माझा दयाळू सद्गुरुराज आहे. श्लोक. नवमास उदरी पाळिले, प्रसव वेदनांते सोशिले, कौतुके करुनी वाढविले, रक्षियेले आजवरी. अर्थ, मातेने मला 9 महिने उदरात वाढवले, प्रसवाच्या वेदना सहन केल्या, वाढवताना माझ्यावर प्रेमाने कौतुक केले आणि आजपर्यंत माझे रक्षण केले. श्लोक. जननी जनका समान, अन्य दैवत आहे कोण, वारंवार साष्टांग नमन, चरणी तयांच्या करीतसे. अर्थ, आई वडिलांइतके महान दुसरे दैवत कोणते? त्यांच्या चरणी मी वारंवार साष्टांग नमस्कार करतो. श्लोक. ब्रह्मा विष्णू महेश्वर, तिन्ही देवांचा अवतार, लीला विग्रही अत्रिकुमार, दत्तात्रेय नमियेला. अर्थ, ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचे स्वरूप एकत्र ज्या रूपात आहे, तो लीलामय अत्री ऋषींचा कुमार भगवान दत्तात्रेय. त्या दत्तात्रेयांना मी नमस्कार करतो.
श्लोक. तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाळा शोभत, करणी कुंडले तेज अमित, विद्युल्लतेस समान. अर्थ, ज्याला तीन मुख आणि सहा हात आहेत, गळ्यात सुंदर पुष्पमाळा आहे, कानात तेजस्वी कुंडले आहेत, त्याचे रूप विद्युल्लतेसारखे म्हणजे चमकणाऱ्या विजेसारखे प्रखर आणि दिव्य दिसते. श्लोक. कामधेनू असोनी जवळी, हाती धरिली असे झोळी, जो पाहता एका स्थळी, कोणासही कानोस दिसेना. अर्थ, त्याच्याजवळ कामधेनू गाय आहे आणि हातात भिक्षेची झोळी आहे, परंतु त्या दिव्य स्वरूपाला एका जागेत स्थिरपणे पाहता येत नाही. कोणालाही त्याचे रहस्यमय रूप पूर्ण दिसत नाही. श्लोक. चार वेद होऊनी श्वान, वसती समीपे रात्रंदिन, ज्याचे त्रिभुवनी गमन, मनोवेगे जातजो.
अर्थ, चार वेद जे चार श्वान रूपाने त्याच्याजवळ सतत राहतात आणि तो देव त्रिभुवनात म्हणजे तीनही लोकात मनाच्या वेगाने मुक्तपणे विचरण करतो. श्लोक. त्या परब्रह्मासी नमन करोनी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होवो कृपेने आपुल्या. अर्थ, त्या परब्रह्म दत्तात्रेय देवाला मी नमस्कार करतो आणि त्यांच्याकडे एक वर मागतो. त्यांच्या कृपेने स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ निर्विघ्नपणे पूर्ण होवो. श्लोक. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोकपाप, पावली भूमी संताप, धर्मभ्रष्ट लोक बहु. अर्थ, कलियुगाचा प्रभाव वाढला आणि लोक पाप करायला लागले. पृथ्वी दुःखी झाली, कारण धर्मभ्रष्ट लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली. श्लोक. पहा कैसे दैव विचित्र, आर्यावर्ती आर्यपुत्र, वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःखे भोगिती. अर्थ, काय विचित्र काळ आला आहे. आर्यभूमीतील आर्यपुत्र म्हणजे सत्पुरुष वैभवहीन होत गेले. ते दारिद्र्य आणि दुःख सहन करत आहेत. श्लोक. शिथिल झाली धर्मबंधने, नास्तिक न मानिती वेदवचने, दिवसेंदिवस होम हवने कमी होऊ लागली. अर्थ, धर्माचे नियम शिथिल झाले. नास्तिक लोक वेदांचे वचन मानेनासे झाले. दिवसेंदिवस यज्ञ हवन कमी कमी होऊ लागली. श्लोक. सुटला धर्माचा राजाश्रय, अधर्म प्रवर्तका नाही भय, उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड जाहले. अर्थ, राजांनी धर्माचा आश्रय सोडला. पाप करणाऱ्यांना आता कुठलाही भीतीभाव उरला नाही. त्यामुळे संपूर्ण भारतभूमी नास्तिकतेने भरून गेली. श्लोक. नाना विद्या कला असता लागी गेल्या सकला, ऐहिक भोगेच्छा बळावल्या, तेणे सुटला परमार्थ. अर्थ, विविध विद्या व कला नष्ट होऊ लागल्या. लोकांमध्ये भोग, सुख आणि वासनांची इच्छा वाढली. त्यामुळे परमार्थ म्हणजे मोक्षमार्ग लोकांनी सोडून दिला. श्लोक. धर्मसंस्थापना कारणे युगायुगे अवतार घेणे, नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. अर्थ, धर्माची स्थापना करण्यासाठी जगतपती भगवान युगानुयुगे अवतार घेतात. वेगवेगळे वेश धारण करणे हे त्यांच्या कर्तव्याचाच एक भाग आहे.
श्लोक. लोक बहुभ्रष्ट झाले, स्वधर्मा ते विसरले, नास्तिक मतवादी मातले, आर्यधर्माविरुद्ध. अर्थ, लोक मोठ्या प्रमाणावर भ्रष्ट झाले, स्वतःचा धर्म विसरले. नास्तिक विचारांचे लोक उन्मत्त झाले आणि आर्य धर्माच्या विरोधात उभे राहू लागले. श्लोक. मग घेतसे अवतार, प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार, अक्कलकोटी साचार, प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. अर्थ, तेव्हा भगवान अत्रिकुमार म्हणजेच दत्तात्रेय प्रत्यक्ष अवतार धारण करतात. अक्कलकोट येथे ते स्वामी स्वरूपात प्रकट झाले आणि प्रसिद्ध झाले. श्लोक.
कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोण्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी, कोणासही कळेना. अर्थ, स्वामी कोणत्या काळात, कोणत्या जातीत कुळात, कोणत्या वर्णाश्रमात जन्मले हे कोणालाही निश्चितपणे समजले नाही. श्लोक. ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध, चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. अर्थ, स्वामी समर्थ हे महान सिद्धपुरुष होते. ते अक्कलकोटात अत्यंत प्रसिद्ध झाले. त्यांनी विविध चमत्कार दाखवले आणि भक्तांचे अनेक मनोरथही पूर्ण केले. श्लोक. त्यांसी साष्टांग नमोनी, करी प्रार्थना कर जोडोनी, आपुला विख्यात महिमा जनी, गावयाचे योजिले. अर्थ, मी त्या स्वामींना साष्टांग नमस्कार करून हात जोडून प्रार्थना करतो. त्यांचा महान महिमा जगात सांगण्याचा मी संकल्प केला आहे. श्लोक. तुमचे चरित्र महासागर, पावेन कैसा पैलतीर, परी आत्मसार्थक करवया साचार, मी न तेथे जाहलो. अर्थ, तुमचे चरित्र म्हणजे एक अथांग महासागर, त्याचा दुसरा किनारा मला कसा सापडणार? तरीही स्वतःचे आत्मकल्याण साधण्यासाठी या चरित्र समुद्रात मी एक छोटीशी मासोळी म्हणून उडी घेतली आहे. श्लोक. किंवा अफाट गडानास समान, अगाध आपुले महिमान, अल्पमती मी अज्ञान, आक्रमण केवी करू. अर्थ, किंवा तुमचा महिमा हा अनंत आकाशासारखा अथांग आहे. मी तर अल्पबुद्धी आणि अज्ञानी, मग तुमच्या महिम्याचे वर्णन करण्याचे धाडस मी कसे करू? श्लोक. पिपीलिका म्हणे गिरीसी, उचलून घालीन काखेसी, किंवा खद्योत सूर्यासी, लोपवीन म्हणे स्वतेजा. अर्थ, जसे एक छोटीशी मुंगी मी पर्वत उचलतो असे म्हणते, किंवा एक छोटं काजवा मी माझ्या प्रकाशाने सूर्याला लोपवतो असे म्हणते, तसेच माझेही मूर्खपण आहे. श्लोक. तैसी असे माझी आळ, बाळ जाणूनी लडिवाळ, पुरविता तू दयाळ, दीनबंधू यतिवर्या. अर्थ, तसेच माझीही ही धाडसी विनंती आहे. मी एक लहान बाळ आहे असे मानून हे दयाळू स्वामी, दीनांचे बंधू, तुम्हीच ती पूर्ण करा. श्लोक. करता आणि करविता तूची एक स्वामी नाथा, माझ्या ठाई वार्ता मीपणाची नसेची. अर्थ, हे स्वामीनाथा, या सर्व कार्याचा करता आणि करविणारा फक्त तुम्हीच आहात. माझ्यात मी पण असे काही नाही, सर्व काही तुमच्या इच्छेने होत आहे. श्लोक.
ऐसी ऐकुनिया स्तुती, संतोषली स्वामी राजमूर्ती, कवी लागी अभय देती, वरद हस्ते करोनी. अर्थ, कवीची भक्तिपूर्ण स्तुती ऐकून स्वामीराज प्रसन्न झाले. त्यांनी वरदहस्त ठेवून कवीला अभय दिले आणि आशीर्वाद दिला. श्लोक. उणे न पडे ग्रंथांत, सफल होतील मनोरथ, पाहुनी आर्यजन समस्त, संतोषतील निश्चये. अर्थ, स्वामी म्हणाले, या ग्रंथात कुठे कमी पडणार नाही, तुझे सर्व मनोरथ पूर्ण होतील आणि हा ग्रंथ पाहून सर्व सज्जन लोक निश्चितपणे संतुष्ट होतील. श्लोक. ऐसी ऐकोनी अभयवाणी, संतोष झाला माझिया मनी, यशस्वी होऊनी लेखणी, ग्रंथ समाप्ती प्रती होवो. अर्थ, स्वामींचे आश्वासन ऐकून माझ्या मनात मोठा समाधान झाला. आता माझी लेखणी यशस्वी होऊन हा ग्रंथ सुकरपणे पूर्ण व्हावा अशी मी मनोमन इच्छा केली. श्लोक. आता नमू साधुवृंद, ज्यासी नाही भेदाभेद, ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. अर्थ, आता मी त्या साधू संतांना नमस्कार करतो जे भेदभावरहित स्वतःच्या आत्म्यात रमलेले आणि कायम आनंदमग्न असतात. श्लोक. मग नमिले कवीश्वर, जे शब्दसृष्टीचे ईश्वर, ज्यांची काव्य सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. अर्थ, यानंतर मी महान कवींना वंदन करतो जे शब्दसृष्टीचे अधिपती आहेत आणि ज्यांची काव्ये जगभर प्रिय आणि मान्यता प्राप्त आहेत. श्लोक. व्यास वाल्मिकी महाज्ञानी, बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी, वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. अर्थ, व्यास आणि वाल्मिकी या महान ऋषींनी असंख्य ग्रंथ निर्माण केले. त्यांच्या पवित्र चरणी मी साष्टांग नमस्कार करतो. श्लोक. कविकुल मुकुटावतंस, नमिले कवी कालिदास, ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. अर्थ, कविकुलाचे रत्न कालिदास यांना मी नमस्कार करतो, ज्यांची नाट्यरचना आणि काव्य जगभर प्रिय आणि मान्यता प्राप्त आहेत. श्लोक. श्रीधर आणि वामन पंडित, ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविती मान, तयांचे चरण नमियेले. अर्थ, श्रीधर स्वामी आणि वामन पंडित यांच्या ग्रंथांचे मूल्य जाणणारे विद्वान देखील आदराने मान डोलावतात. अशा श्रेष्ठ कवींना मी नमस्कार करतो. श्लोक. ईशचरणी जडले चित्त, ऐसे तुकाराम आदिक भक्त, ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अर्थ, तुकाराम महाराजांसारखे भक्त ज्यांचे चित्त देवाच्या चरणी सदैव लागलेले असते, ग्रंथारंभी मी त्यांनाही वंदन करतो, त्यांच्या कृपेचा लाभ मिळावा म्हणून. श्लोक. अहो तुम्ही संतजनी, मज दीनावरी कृपा करोनी, आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. हे संतजना हो, माझ्यावर दया करा. माझ्या अंतःकरणात राहून तुम्हीच माझ्याकडून हा ग्रंथ लिहून घ्यावा, ही माझी विनंती आहे.
आता करू नमन
जे का श्रोते विलक्षण, महाज्ञानी आणि विद्वान, श्रवणी सादर बैसले. आता मी त्या अद्वितीय श्रोत्यांना नमस्कार करतो, जे विद्वान, महाज्ञानी आहेत आणि आदराने ही कथा ऐकण्यासाठी बसले आहेत. महापंडित आणि चतुर, ऐसा श्रोतृ समाज थोर, मतिमंद मी त्यांच्या समोर, आपुले कवित्व केवी आणू. अशा विद्वान, पंडित, बुद्धिमान श्रोत्यांसमोर मी तर अल्पबुद्धी आणि साधा, माझे कवित्व मी त्यांच्यापुढे कसे मांडू? परी थोरांचे लक्षण, एक मला ठाऊके पूर्ण, काही असता सद्गुण, आदर करीती तयाचा. परंतु मला एक गोष्ट निश्चित माहीत आहे, थोर व्यक्तींचे लक्षण म्हणजे त्यांच्यातील सद्गुणांना आदर देणं. मोठेपण म्हणजे कणखरपणा नाही, तर सद्गुणांचे कौतुक. संस्कृताचा नसे गंध, मराठी ही नये शुद्ध, नाही पढलो शास्त्र छंद, कवित्व शक्ती अंगी नसे. मला संस्कृतचं ज्ञान नाही, माझी मराठीही शुद्ध नाही, मी शास्त्रशुद्ध छंद मीमांसा शिकलो नाही, माझ्यात कवित्वाची मोठी ताकद नाही. परी हे अमृत जाणोनी, आदर धरावाजी श्रवणी, असे माझी असंस्कृत वाणी, तियेकडे न पहावे. तरीही मी सांगत असलेले हे स्वामी चरित्र म्हणजे अमृत आहे, ते जाणून तुम्ही आदराने ऐकावे. माझी भाषा कच्ची असली तरी त्या दोषांकडे लक्ष देऊ नका. न पाहता जी अवगुण, ग्राह्य तितकेच घ्यावे पूर्ण, एवढी निनंती करी जोडोनी, चरणी आपुल्या करीतसे. माझे दोष न पाहता जे चांगले असेल तेवढेच स्वीकारा, एवढीच नम्र विनंती मी हात जोडून तुम्हाला करतो. स्वामींच्या लीला बहुत, असती प्रसिद्ध लोकांत, त्या सर्व वर्णिता ग्रंथ, पसरेल समुद्रासा. स्वामींच्या लीलांची संख्या असंख्य आहे आणि त्या सर्वत्र प्रसिद्ध आहेत. त्या सर्व लिहायला गेलो तर हा ग्रंथ महासागरासारखा विशाल होईल. त्या महोदधीतुनी पाही, अमोल मुक्ता फळे घेतली काही, द्यावया मान सुज्ञाही, अवमान काही न करावा. त्या लीलासागरातून मी काही अमूल्य मोती उचलले आहेत. सुज्ञ लोकांनी त्यांना आदर द्यावा आणि माझ्या अल्पतेचा अवमान न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण, तया माझी प्रवेश करोन, सुंदर कुसुमे निवडोन, हार त्यांचा गुंफिला. जणू एक सुंदर उद्यान आहे, त्यात प्रवेश करून मी काही सुंदर फुले निवडली आणि त्यांचा एक हार गुंफला, म्हणजेच हे चरित्रकाव्य.
कवी होऊनिया माळी, घाली श्रोत्यांच्या गळी, उभा ठाकोनी बद्धांजुली, करी प्रार्थना सप्रेमे. मी कवी आणि माळी बनून हा हार फुलांचा तुमच्या गळ्यात घालतो. हात जोडून प्रेमाने प्रार्थना करतो, कृपा करून स्वीकारा. अहो या पुष्पांचा सुवास, तृप्त करील आपुले मानस, हा सुगंध नावडे जायास, तेची पूर्ण अभागी. या फुलांचा म्हणजे स्वामी चरित्राचा सुगंध तुमच्या मनाला आनंद देईल. जर कुणाला हा सुगंध आवडला नाही तर तोच खरा अभागी. आता असोत हे बोल, पुढे कथा बहु अमोल, वदविता स्वामी दयाळ, निमित्त मात्र विष्णू कवी. बस, आता या प्रस्तावना येथेच. पुढची कथा अत्यंत सुंदर आणि अमूल्य आहे. तिला सांगणारे स्वामीच आहेत. मी फक्त निमित्त मात्र आहे. वैराग्य प्रत्यक्ष शंकर, तेजे कैसा सहस्त्रकर, दुष्टांचे केवळ सूर्यपुत्र, भक्तान मातेस समान. स्वामी प्रत्यक्ष शंकरासारखे वैराग्यी, त्यांचे तेज शेकडो सूर्यांसारखे, दुष्टांसाठी भयंकर सूर्यप्रमाणे, तर भक्तांसाठी मायेसारखे कोमल. यतिराज पदकल्हार, विष्णुकवी होऊनिया भ्रमर, ज्ञानमधुस्तव सचार, रुजी तेथे घालीत असे. मी हा विष्णुकवी यतिराज म्हणजे स्वामी यांच्या चरणकमळांभोवती भिरभिरणारा एक भुंगा आहे. त्यांच्या ज्ञानरूपी मधात मी स्वतःला बुडवून घेतो. इति श्री स्वामी चरित्र सारामृत, नाना प्राकृत कथा संमत, आदरे भक्त परिसोत, प्रथमोध्याय गोडहा. अशा प्रकारे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील अनेक कथा नम्रपणे मांडल्या. भक्तांनी प्रेमाने ऐकावी. हा प्रथम अध्याय फार गोड आणि मंगलमय आहे. अंतिम मंत्र. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभम भवती. या संपूर्ण लेखनाचा स्वामींच्या चरणी अर्पण असो. सर्वांना शुभत्व, मंगल प्राप्त होवो.